मित्रांनो, ajitpawar यांनी एकाचढ एक नमुने त्यांच्या पक्षामध्ये भरलेले आहेत. अगोदरचा कृषी मंत्री पार कुठं हरपून गेला आहे. अगोदरचा कृषी मंत्री जे धनंजय मुंडे होतं त्यांचं कांड संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आणि आता धनंजय मुंडे यांच्या जागेवर जो कृषी मंत्री आहे कोण माणिकराव कोकाटे, ते मात्र आता थांबायला तयार नाहीत. त्यांच्यावर दोषारोप सिद्ध होऊन सुद्धा त्यांची आमदारकी गेली नाही ना मंत्रीपद गेलं. आणि आता एवढा मोठा ज्याच्याकडे घर बांधायला पैसे नव्हते, घर घ्यायला पैसे नव्हते, काहीतरी कसला तरी भ्रष्टाचार करून त्याने घर घेतलं, आज एवढा श्रीमंत झाला, एवढा पैशावाला झाला, कुठून आला हा पैसा? म्हणजे भ्रष्टाचाराचा कळस गाठून गडगंज संपत्ती या लोकांनी कमावलेली आहे. आणि शेतकरी शेतकरी त्यांचे हक्काचे पैसे मागत असताना, हक्काची कर्जमाफी मागत असताना या सरकारने, या केंद्र सरकारने, राज्य सरकारने बारा लाख कोटीपेक्षा जास्त उद्योगपतींचे माफ केलेले आहेत. आणि या सरकारने निवडणुकीमध्ये जाहीरपणे सांगितलं होतं देवेंद्र फडणवीस यांनी की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना शंभर टक्के कर्जमाफी भेटणार, भेटणार, भेटणार. मग असं असताना शेतकरी कर्जमाफीची मागणी करत असताना शेतकऱ्यांची अवस्था काय आहे? आणि हा कोकाटे म्हणतो की तुम्ही दर पाच वर्षाला कर्ज थकीत करता, परत कर्जमाफी मागता, सरकार कर्ज माफ करतं, मग त्या पैशातून तुम्ही साखरपुडा करता, लग्न करता, कायनू करता, बायनू करता. अरे किती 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 नालायक शब्द सुद्धा कमी पडेल. तुकाराम महाराजांनी अशा शब्दी अशासाठी भाड हा शब्द वापरलेला आहे. ही भाड खाणारी लोक आहेत. म्हणजे यांच्या संपत्तीची जर चौकशी केली अजित पवारपासून, देवेंद्र फडणवीसपासून, धनंजय मुंडेंपासून, माणिकराव कोकाटेंपासून, तर या सर्व संपत्तीची जर चौकशी केली तर आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊन जाईल. एवढा मोठा पैसा या लोकांनी लोकांचा, सरकारचा गडप केलेला आहे. म्हणजे एवढा पैसा या लोकांकडे कुठून आला याचा मात्र याबद्दल म्हणजे स्वतः कशाने काय म्हणते त्याला, एकदम टोपल्याने नाही, कशाने कशाने खायचं आणि दुसऱ्यांना जणू काय शेतकरी म्हणजे एकदम यांच्यासाठी चिल्लर गोष्ट आहे. मित्रांनो, हे एक नंबरचे भिकारडे लोक आहेत, एक नंबरचे भिकारडे लोक आहेत. म्हणजे देशाला, जनतेला लुटून खाणाऱ्यांना काय म्हणावं, भिकारडेच म्हणावं ना. हो, कष्टाने खा, कमवून खा, काही अडचण नाही, उद्योगधंदा करा, काय करायचे ते करा, परंतु इतका वरमाप वरमाप भ्रष्टाचार अपार अपार, त्याचं मोजमाप नाही. अगदी जेसीबीच्या खोऱ्याने सुद्धा संपत्ती निघणार नाही एवढी मोठी संपत्ती, एवढा मोठा पैसा या लोकांनी लपवून ठेवलेला आहे, दडून ठेवलेला आहे. म्हणजे एक नंबरचे हे लोक भिकारी आहेत, यांना पुन्हा बोलायचं नाही. काय काय बाबा, यांना बोलायचं नाही. म्हणजे हे राज्यकर्ते झालेले आहेत, हे आपल्यावर बोकांडी बसलेले आहेत आणि याच्या यांच्या बोकांडी बसल्यामुळं पार खाली शेतकरी मजूर वर्ग पार कोलमडून निघला आहे.
अरे शेतकरी तुम्हाला कर्जमाफी सुद्धा मागत नाही, द्या ना. तुम्ही निर्यात, कापसाला निर्यात बंदी करता, कांद्याला निर्यात बंदी करता, हे करता ते करता. कापसाला जर बारा हजार भाव दिला तर खाटखाट तुमच्या थोबाडावर शेतकरी पैसे फेकून मारतील. कांद्याला जर भाव दिला, सोयाबीनला जर आठ हजार जर भाव दिला, दहा हजार जर भाव दिला तर तुमच्या थोबाडावर, बँकेच्या मॅनेजरच्या थोबाडावर पैसे फेकून मारतील शेतकरी. तुम्हाला ना भाव द्यायचा. खताचे काय भाव केलेत म्हणजे दोन हजार चौदाच्या अगोदर तिप्पट, तीनपट, चारपट खताचे भाव वाढलेत, नांगरटीचे भाव वाढलेत, मजुराचे भाव वाढलेत, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढलेत आणि शेतकऱ्याच्या मालाचे भाव आहे तिथंच. म्हणजे जे सोयाबीन दोन हजार बारा तेराला होतं, आज बारा तेरा वर्षानंतर सुद्धा तेच भाव, त्याच्यापेक्षा कमी. अहो दोन हजार बारा तेराला कापसाचे जे भाव होते आजही तेच भाव आहेत. म्हणजे शेतकऱ्याने नेमकं जगायचं कसं हा प्रश्न आहे. शासनाच्या या उदासीनतेमुळे हा देश, शेतकरी, येथील व्यवस्था पार कोलमडून गेलेली आहे. उलट निर्यात जर केली तर शेतकरी उभा राहील, देश उभा राहील, देशाला परकीय चलन भेटेल. म्हणजे सरकारचा सुद्धा फायदा आहे, देशाचा फायदा आहे, सगळ्यांचा फायदा आहे. परंतु हे सत्तेमध्ये कोण गिधाडं बसविलेत असले यांना ना अकलीचा पत्ता आहे. यांना फक्त एकच माहीत आहे, पाच वर्षामध्ये कसं लुटायचं, कसं चुरायचं, कशा योजना आणायच्या, कशा गडप करायच्या. आणि हे आपण धनंजय मुंडे यांच्या निमित्ताने पाहिलं. आता आपण या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निमित्ताने पाहिलं. येथे जातीचं बंधन नाही. प्रत्येक आता माणिकराव कोकाटे मराठा आहे, त्यामुळे असं जातीभीतीचं बंधन नाही यांना. खाण्यासाठी खाण्यासाठी कसलीही जात नसती. हे जातीचं बंधन फक्त तुमच्या आमच्यामध्ये भांडणं लावण्यासाठी वापरतात, लक्षात ठेवा. जातीचं, धर्माचं, औरंगजेबाची कबर यामध्ये तुम्हाला आम्हाला गुंतवून ठेवतात आणि स्वतः मात्र गडगंज संपत्ती कमवतात. त्यांच्यावर कुणी बोलू नये त्यासाठी औरंगजेब पुढा केला जातो, त्यासाठी भिडे पुढं केला जातो. अशा पद्धतीची एक विचित्र व्यवस्था आपल्या देशामध्ये आहे. त्यामुळे मित्रांनो बोला, यावर नाही बोललात तर येणाऱ्या काळामध्ये तुमचं जगणं हे लोक मुश्किल करून टाकतील. त्यामुळे बोला आणि त्यासाठी हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.